आज बुधवार श्री गणेश चतुर्थी. आज संध्याकाळीच ठेवा उंबरठ्याच्या मधोमध ही एक वस्तू, सात जन्माचे दारिद्र्य नष्ट होईल, एका रात्रीत भाग्य चमकेल. नमस्कार मित्रांनो, आज बुधवार श्री गणेश चतुर्थी. या दिवशी घरोघरी गणपती उत्सव साजरा केला जातो. गणेश चतुर्थी दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला साजरी केली जाते. त्या दिवशी गणेशाची मूर्ती घरी आणून तिची स्थापना केली जाते. गणपती बाप्पा हा बुद्धी, समृद्धी आणि सुख समृद्धीचा देवता मानले जातो, ज्यामुळे प्रत्येक घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो आणि घरात शांती व भरभराट व्हावी यासाठी प्रार्थनाही केली जाते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे साक्षात पृथ्वीवर भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले असतात आणि म्हणूनच गणेश तत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. पुराणिक कथेनुसार या गणेश चतुर्थीच्या दिवशी भगवान शंकर आणि पार्वतीचा पुत्र असलेला गणेशाचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस अगदी आनंदाने, उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या पूजेमध्ये जीवनातील अडथळे दूर होतात आणि कार्य यशस्वी होते. धार्मिक दृष्टीने गण गणेश चतुर्थीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज बुधवार श्री गणेश चतुर्थीला संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सात जन्माचे, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. तशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सकाळी घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. आता तुमच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना केली जात असेल आणि ती तुम्ही दुपारी दोन ते तीन वाजता केली तरी चालेल किंवा अगदी संध्याकाळपर्यंत तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केली तरी चालेल. परंतु हा जो उपाय आहे मी तुम्हाला जो सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना होत नसेल, म्हणजेच तुम्ही गणपती बाप्पा घरामध्ये बसवत नसाल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण या दिवशी गणपती बाप्पा हे प्रत्येकाच्या घरामध्ये एक सूक्ष्म स्वरूपात निवास करत असतात. ते पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येतात.
आणि म्हणून जेव्हा तुम्ही हे उपाय करता तेव्हा ते श्री गणेश हे तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुम्हाला भरभरून ते आशीर्वादही देत असतात. यंदा श्री गणेश चतुर्थीला सुवर्णयोग निर्माण झालेला आहे. जसे की बुधवार आहे. बुधवार हा श्री गणेशाला समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी गणेश चतुर्थी आलेली आहे आणि म्हणून या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग, राजयोग आणि सुवर्णयोग आहे तर तो तुम्ही निर्माण झालेला आहे. आणि शास्त्रानुसार या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून ज्या घरात गणेश चतुर्थीला हा एक उपाय केला जातो त्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. त्या घरातील सर्व अडथळे, संकटे हे दूर होतात. गणेश चतुर्थीचा हा दिवस बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि म्हणूनच जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, वारंवार काही ना काही आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तर तो व्यवस्थित चालत नसेल किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, तुमच्या कुटुंबावर सतत अडचणी, संकटे, अडथळे येत असतील, कोणत्याही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर तुम्ही हा उपाय आज श्री गणेश चतुर्थीला आवर्जून करा. कारण धार्मिक मान्यतेनुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते आणि काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्याला पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि म्हणूनच श्री गणेश चतुर्थीला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण गणपती बाप्पा यांना विघ्नहर्ता, बुद्धीचा देवता मानले जाते आणि या दिवशी आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घरातील सर्व अडचणी, समस्या या दूर होतात. तसेच आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. आपल्या घरात सोन्यासारखे दिवस येऊ लागतात आणि बाप्पा हे अडथळे दूर करणारे आणि नशीब आणणारे देवता मानले जातात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी अंघोळ करायची आहे. अंघोळ जर करायचं जमले नाही तर तुम्ही हात, पाय आणि तोंड धुवू शकता, ज्यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हे पवित्र होईल. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्याला देवघरातली देवपूजा म्हणजेच दिवा, अगरबत्ती, धूप, दीप लावून पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. थोडासा तुम्हाला त्यामध्ये गंगाजल टाकायचा आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडासा गुलाल घ्यायचा आहे. बघा, गुलाल हा बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. गुलालाशिवाय बाप्पांची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणूनच या दिवशी गुलालाला विशेष महत्त्व दिले जाते.
गुलाबी रंगाचा हा गुलाल तुम्हाला घ्यायचा आहे आणि यानंतर हा गुलाल ज्या प्रकारे आपण उंबरठ्यावरती हळदीने लेपन करत असतो त्याप्रमाणे तुम्हाला उंबरठ्यावरती हा गुलाल जो आहे तर तो टाकायचा आहे, म्हणजेच लेपन करायचं आहे गुलालाचं आणि छान असा तुम्हाला पसरून घ्यायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या उंबरठ्यावरती बरोबर मधोमध तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि गणेश चतुर्थीला असे स्वस्तिक काढल्याने आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि घरातील दारिद्र्यताही निघून जाते, सुख शांती समृद्धी नांदू लागते. म्हणूनच उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला एक कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन मातीच्या पणत्या घ्यायच्या आहेत किंवा तुमच्याकडे स्टीलचे पितळेचे दोन दिवे असले तरीही चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायचे आहे आणि हे दोन दिवे तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या बाजूला साईडला तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. भरपूर तूप घाला, तूप नसेल तर तेल घाला, परंतु भरपूर घाला जेणेकरून जास्त वेळ हे दिवे तेवत राहतील. यानंतर ना आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच नेहमी आपल्याला शक्य नसेल तर किमान या गणेश चतुर्थीला तरी तुम्ही आवर्जून आपल्या घराबाहेर एक रांगोळी काढावी. यानंतर आपल्याला एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या उंबरठ्यावर काढायचं आहे, बरोबर मधोमध काढायचं आहे आणि यानंतर उंबरठ्याच्या बाहेर श्री गणेशाय नमः तुम्हाला लिहायचं आहे. यामुळे गणपती बाप्पांची कृपाही प्राप्त होते. हे स्वस्तिक काढल्यानंतर ना तुम्हाला अकरा अशोकाची पाने घ्यायची आहेत. अशोका तुम्हाला भेटली नाही तर तुम्ही अकरा आंब्याची पाने घेऊ शकता आणि यानंतर त्या प्रत्येक पानाच्या आंब्याच्या पानावर किंवा अशोकाच्या पानावर तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि यानंतर त्या आंब्याच्या पानांचा तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. आंब्याची पानं हे अत्यंत पवित्र मानली जातात. जेव्हा तुम्ही हे आंब्याचे पान तोरण तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता तेव्हा तुमचं घर संपूर्ण पवित्र होत असतं. घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी आहे, जी काही इडापिडा आहे, जी काही इडापिडा आहे तर ती घरातून बाहेर जाते आणि म्हणूनच असं आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला आवर्जून लावायचं आहे किंवा अशोकाच्या पानांचं लावायचं आहे. हे तोरण तुम्ही लावल्यानंतर तीन दिवस ठेवायचं आहे. ते काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे तीन दिवसानंतर. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही वाटी तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे घराची, उंबरठ्याची, तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. यानंतर आपल्या उंबरठ्याला हळदी कुंकू लावायचं आहे मुख्य प्रवेशद्वारावरती.
जे आपण स्वस्तिक काढला आहे त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि यानंतर तिथे तुम्हाला एक धूप दीपसुद्धा लावायचा आहे किंवा तुम्ही कापूरसुद्धा जाळू शकता. यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये आहे आणि आपल्या घरामध्ये देवघरासमोर उभं राहून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून तीन वेळा मोठ्या आवाजामध्ये गणपती अथर्व शीर्ष पठण हे आवर्जून करायचं आहे. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला गणपती हे गणपती हे अथर्वशीर्ष आवर्जून पठण करायचं आहे. ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटींची सेवा आहे. ही सेवा केल्याने आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात, घरातील अदृश्य शक्ती दूर होते आणि म्हणून तुम्हाला एक सेवा आवर्जून करायची आहे. तसेच आज तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे, जेणेकरून बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतील. आता जो तुम्ही चणा डाळ आणि गूळ हा मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवला आहे तर तो सकाळी तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि गाईला खाऊ घालायचा आहे. गाय तुमची असेल किंवा शेजारची असेल तर त्यांना खाऊ घातला किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः.